विष्णवे नम नमस्कार हा आषाढ मास संपण्यापूर्वी भग भगवद्गीतेतील हा अध्याय प्रत्येक व्यक्तीने श्रवण केला पाहिजे पूर्ण शेवटपर्यंत नक्की श्रवण करा श्री भगवान म्हणाले निर्भयता पूर्ण सात्विक वृत्ती ज्ञान व कर्मयोग या दोहोंविषयी तत्परता ज्ञान इंद्रिय निग्रह यज्ञ स्वधर्माप्रमाणे आचार तप सरळपणा अहिंसा सत्य क्रोध नसणे त्याग शांती मनात दुष्टबुद्धी मनात दुष्टबुद्धी न बाळगणे प्राणी मात्रांविषयी दया निर्लोकता नम्रता जनरजा व स्वैर हालचाली नसणे तेजस्विता क्षमा धृती शुचिरभूतपणा कोणाचाही द्रोह न करणे अभिमान नसणे असे हे सद्गुण हे अर्जुना दैवी संपत्ती घेऊन जन्मलेल्या पुरुषास प्राप्त होतात हे अर्जुना असुरी संपत्ती घेऊन जन्मलेल्यांच्या अंगी दांभिकपणा दर्प अभिमान क्रोध निष्ठुरपणा आणि अज्ञान हे दुर्गुण आढळून येतात दैवी सद्गुण मोक्षप्राप्तीला आणि असुरी दुर्गुण बंधनाला कारण होतात असे मानले आहे हे अर्जुना तू दैवी संपत्ती घेऊन जन्मलेला आहेस म्हणून हा शोक सोडून दे हे अर्जुना या लोकी दैवी आणि असुरी असे दोन प्रकारचे प्राणी उत्पन्न होतात त्यातल्या दैवी प्रकारचे वर्णन मी पूर्वी विस्ताराने सांगितले आता असुरी प्रकारचे वर्णन मजकडून ऐक असुरी स्वभावच्या लोकांना प्रवृत्ती म्हणजे काय करावे व निवृत्ती म्हणजे काय करू नये हे समजत नाही त्यांच्या ठिकाणी शुचिरभूतपणा सदाचार आणि सत्य ही नसतात असुरी स्वभावाचे लोक म्हणतात की जग असत्य निराधार ईश्वररहित एकमेकांपासूनही न निर्माण झालेले मनुष्याच्या विषयोपभोगाकरता उत्पन्न झालेले आहे खेरीज त्याचा दुसरा हेतू काय असणार अशा प्रकारच्या विचारसरणीचा आश्रय करून हे नष्टात्मे अल्पवृद्धी क्रूरकर्मी घातकी व जगाच्या नाशासाठी उत्पन्न होतात कधीच पुरे आन होणाऱ्या कामवासनेचा आश्रय करून दांभिकता अहमन्यता व उन्मत्तपणा यांनी पछाडलेले व अशुद्ध आचार विचार स्वीकारलेले ते असुरी लोक मोहामुळे भलतेच वेडेपणाचे बेत मनात युजून घानेडी कामे करण्यास प्रवृत्त होतात तसेच अपरिमित चिंता अमरणांत वाहणारे कामेच्छा तृप्त करणे हाच पुरुषार्थ मानणारे आणि जगात प्राप्तव्य काय हे तेच अशी ठाम समजूत झालेले शेकडो आशांच्या पाशांनी बद्ध झालेले काम क्रोधाधीन झालेले असे ते असुरी लोक आपल्या कामोपभोगाकरता अन्यायाच्या मार्गांनी द्रव्यसंचय करण्याची हाव धरतात आज मी हे मिळवले माझा तो मनोरथ प्राप्त करून घेईन इतके द्रव्य मजजवळ आहे पुन्हा तेही माझे होईल हा शत्रू मी आज लोळविला दुसरे शत्रू देखील ठार करीन मी सत्ताधीश मी सुखे भोगणारा मीच सिद्ध बलाढ्य व सुखी मी श्रीमंत व कुलवंत आहे माझ्यासारखा दुसरा कोण आहे मी यत्न करीन मी दाने देईन मी चैन करीन अशा अज्ञानात मोहित झालेले नाना प्रकारच्या कल्पनांनी भ्रम पावलेले मोहांच्या जाळ्यात पूर्णपणे गुरफटलेले आणि विषयभोगात लंपट झालेले हे असुरी स्वभावाचे लोक अखेरीस अमंगळ नरकात पडतात स्वतःची बढाई मारणे गर्वाने टाठरलेले संपत्ती व मान यांनी मदोन्मत्त झालेले हे असुरवृत्तीचे लोक केवळ ढोंगीपणाने शास्त्रविधी सोडून केवळ नावाचे यज्ञ करतात अहंकार व उन्मत्तपणा विषय वासना आणि कोपाविष्टपणा ह्या दुर्गुणांनी भरलेले मत्सरी स्वभावाचे ते लोक आपल्या व इतरांच्या देहात वास करणाऱ्या माझा द्वेष करणारे व निंदक असे होतात त्या ईश्वरद्रोही क्रूरकर्म्या घातकी नराधमांना संसारातील असुरी म्हणजे पापयोनीत मी नेहमी टाकून देतो हे कुंतीपुत्रा पुत्रा याप्रमाणे जन्मोजन्मी असुरी कोटीला प्राप्त झालेले हे मूर्ख लोक माझी प्राप्ती कधीच होत नाही अखेर अधोगतीला जातात काम क्रोध व लोभ असे हे तीन प्रकारचे नरकाचे द्वार असून ते आत्मविघातक आहे म्हणून या तिहींचा त्याग करावा हे अर्जुना या तीन नरकद्वारापासून विमुक्त झालेला मनुष्य स्वतःचे कल्याण असेल तेच आचरतो व त्यामुळे तो, तो श्रेष्ठ गतीला जातो जो शास्त्रोक्त विधी सोडून मनसोक्त वर्तन करतो त्याला सिद्धी सुख किंवा उत्तम गती ही प्राप्त होत नाहीत म्हणून कर्तव्य अकर्तव्य यांचा निर्णय करण्याच्या कामी तुला शास्त्र हेच आधारभूत प्रमाण मानले पाहिजे शास्त्रामध्ये काय विहित आहे ते जाणून कर्म करणे तुला है। या लोकी उचित आहे याप्रमाणे श्रीकृष्णांनी गायलेल्या उपनिषदातील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्रातील श्रीकृष्ण अर्जुन संवादातील दैवासुर संपद्भाग योग नावाचा सोळावा अध्याय समाप्त झाला धन्यवाद